गुइलेन-बॅरे सिंड्रोम हा दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचे रुग्ण पुण्यात वाढत आहेत. आतापर्यंत एकूण एकोणसाठ लोकांना या आजाराचं निदान झालंय. यापैकी बारा जण व्हेंटिलेटरवर आहेत. याबाबत पुण्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी बुधवारी राज्य आणि नागरी आरोग्य अधिकाऱ्यांची बैठक बोलावून परिस्थितीचा आढावा घेतला. यामध्ये रुग्णांनी जीबीएस प्रकरणी पुणे महानगरपालिकेकडे अहवाल दिलाय. डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार माध्यमांशी बोलताना म्हणाले, बाधित व्यक्तीच्या संदर्भात अधिकाऱ्यांना निर्देश दिलेत. जीबीएस हा एक स्वयंप्रतिकार रोग आहे जो शरीराच्या मज्जातंतूवर हल्ला करणारे अँटीबॉडीज तयार करतो. हे एकतर गॅस्ट्रो इंटेस्टायनल किंवा इन्फ्लुएन्झा सारख्या आजाराचा परिणाम आहे, परंतु या आजाराला घाबरण्याची गरज नाही. लोकांना पिण्यासाठी पाणी उकळण्याचे, शिळे किंवा उघड्यावरचे अन्न खाणे टाळण्याचं आवाहन करण्यात आलंय. राज्याच्या आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार एकोणसाठ रुग्णांपैकी तेहतीस रुग्ण पुण्यातील ग्रामीण भागातील, अकरा महानगरपालिका हद्दीतील आणि बारा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधील आहेत. तीन रुग्ण इतर जिल्ह्यातील आहेत. बाधितांमध्ये अकरा मुले शून्य ते नऊ वयोगटातील आहेत, बारा दहा एकोणीस वयोगटातील आहेत, सात रुग्ण वीस ते एकोणतीस वयोगटातील आहेत, तर प्रत्येकी आठ रुग्ण तीस ते एकोणचाळीस आणि चाळीस ते एकोणपन्नास वयोगटातील आहेत. पाच रुग्ण पन्नास ते एकोणसाठ वयोगटातील आहेत, सात रुग्ण साठ ते एकोणसत्तर वयोगटातील आहेत आणि एक व्यक्ती सत्तर ते ऐंशी वयोगटातील आहे. आतापर्यंत एकूण बाधितांमध्ये अडतीस पुरुष आणि एकवीस महिला रुग्ण आहेत. त्यांना विविध हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. संसर्गजन्य रोग सल्लागार डॉक्टर अमित द्रविड यांनी लोकांना घाबरू नये असं आवाहन केलंय, कारण कॅम्पिलोबॅक्टर संसर्ग असलेल्या प्रत्येक एक हजार लोकांपैकी फक्त एकाला हा आजार होतो. या आजाराची लक्षणे काय आहेत? अशक्तपणा, हातापायांना मुंग्या येणे, श्वास घेण्यात अडचण, चालताना त्रास होणे. आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.